नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
एक विनंती करण्यासाठी मी इथं उभा आहे. 26, 27, 28, 29 सप्टेंबरला आपल्या विभागामध्ये अतिवृष्टी सांगितलेली आहे. काही घटना गोंदियामध्ये घडल्या, कित्येक जणांच्या म्हशी वाहून गेल्या, तिथं शेळ्या वाहून गेल्या, गायी वाहून गेल्या. आणि 26, 27, 28, 29 आपल्या विभागात पूर्णा नदीसोबत बाकीचे पण सुद्धा छोट्या छोट्या नद्या आहेत, आसना असू द्या, अजूनच्या आपल्याला छोटे मोठे ओढे आहेत, त्याच्यामुळं ही अति पूर परिस्थिती अचानक उद्भवू शकते. त्यामुळे आपल्या सगळ्याच विभागातील सभासद असतील, शेतकरी असतील, यांनी त्या बाबतीमध्ये काळजी करण्याचं काम आहे. कारण आता तुम्ही बघायले की 4 दिवसाखाली मुडी बगडत आणि ताकबन सारोळा चारच गावावर अतिवृष्टी झाली. काल आपण बघितलं असेल पळसगाव, मुरुंबा, माळवटा चारच गावावर अतिवृष्टी झाली. अशा पद्धतीनं आता ही 26, 27, 28, 29 आपल्या मतदार वसमत विधानसभा मतदारसंघ आणि हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये त्याचं अपडेट आलेलं आहे. हे 5 दिवस तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. आपण सगळ्या सभासदांनी, शेतकऱ्यांनी आपल्याबरोबरच गावात सुद्धा मंदिरावर अनाऊन्स करून सगळ्याला त्या बाबतीमध्ये सूचना दिल्या पाहिजे की बाबा जे शेताकडे जाणारे रोजचे शेतकरी त्यांनी जरा दुपारपर्यंतच तिथं हे करता येईल, काम कसं करता येईल, लवकर घरी कशा पद्धतीने वापस येता येईल, नदीकाठच्या जनावरांच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये काळजी केली पाहिजे. यासाठी मी पुन्हा एकदा आलो होतो. धन्यवाद.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.